नमस्कार मंडळी, तर आज बघणार आहोत आपण महाराष्ट्रीयन dal khichdi, ते पण वन पॉट मील आहे आणि झटकीपट बनून तयार होते. तर चला रेसिपीकडे वळूया. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सोनाली's किचन व्लॉग्समध्ये. तर यासाठी मी एक वाटी भरून कोलम तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी मसूरची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन वेळेस, म्हणजे वरचं पावडर वगैरे असेल ते निघून जाईल. इथे मी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मिळून डाळ घेतली आहे, म्हणजे दोन वाटी. तर इथे मी पाच वाटी पाण्याचा वापर करते आहे. आपल्याला dal khichdi थोडीशी पातळच बनवायची आहे. साईडला भिजत ठेवूया. यासाठी मी आलं लसणाचं पेस्ट आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो असा रफली चॉप करून घेते आहे. बारीक नाही केला तरी चा चालेल, असं रफली चॉप करून घ्यायचं आहे. टोमॅटो जास्त टाकू शकता तुम्ही, आणि मला जास्त तिखट नको आहे म्हणून फक्त अशी उभी चिरून मिरची घेते आहे आणि कढीपत्ता. इकडे कुकरमध्ये तेल टाकूया, तुम्ही तुपात देखील करू शकता. तेल गरम झालं की थोडंसं हिंग, तमालपत्र, चिरलेला कांदा, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतवायचा आहे. अद्रक लसणाची पेस्ट, अद्रक लसणाची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे, नाहीतर तो कच्चा स्मेल भाजीमध्ये किंवा खिचडीमध्ये राहतो. मिरच्या, कढीपत्ता मिक्स करून घेऊया. हे तळाला लागतं सारखं म्हणून चालवत राहावं लागतं, कारण तेलाचा वापर कमी केला आहे. कापलेला टोमॅटो, आपल्याला सगळे जिन्नस असे रफली चॉप करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक कापायची गरज नाही. झटकीपट बनवून ही खिचडी तयार होते आणि डिनरसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. टोमॅटो शिजावा म्हणून इथे मी थोडंसं पाणी टाकते, मिक्स करून घेऊया.
इथे मी एक मोठ्या साईजचा बटाटा रफली चॉप करून घेतला आहे. बटाट्याचे तुकडे आपल्याला मोठेच ठेवायचे आहेत, जास्त बारीक करायचा नाही ना तर शिजल्यावर तो गाळ होतो. आता मसाले ॲड करूया. त्या अर्धा चमचा मी गरम मसाला वापरते, दोन चमचे मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद, तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता चवीनुसार. मिक्स करून घेऊया. त्या सुगंध खूप छान येतो, पूर्ण किचनमध्ये वास यायला लागला आहे. आणि कोणतीच महाराष्ट्रीयन खिचडी ही शेंगदाण्याशिवाय अपूर्ण आहे. आमच्या घरात शेंगदाणे फार आवडतात, म्हणून इथे मी एक मुठी भरून शेंगदाण्याचा वापर करते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील. आता तांदूळ टाकून घेऊया. ही रेसिपी करताना अजिबात भांड्याचा राडा होत नाही, वन पॉट मील आहे. एकाच भांड्यात कुकरमध्ये आपली खिचडी बनवून रेडी होते, एकदम झटकीपट. मिक्स करून घेऊया. इथे मला पाणी कमी वाटत होतं म्हणून एक वाटी मी अजून पाणी वाढवले, तुमच्या आवडीनुसार. मला दाल खिचडी थोडीशी पातळ करायची आहे. टोटल सहा वाट्या पाणी झालेलं आहे. आता कुकरचं झाकण लावूया आणि फुल फ्लेमवरती गॅसच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे आपली दाल खिचडी एकदम व्यवस्थित शिजल्या जाईल. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊ. इथे मी तीन ते चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या आणि सात सहा ते सात लसणाच्या पाकळ्या अशा चिरून घेते. ह्या लसणामुळे आपल्या दाल खिचडीला खूप छान चव येणार आहे. चेक करूया, कुकर थंड झाला आहे. हे बघा, परफेक्ट दाल खिचडी शिजली आहे. शेंगदाणेसुद्धा छान शिजले जातात असे टाकल्यामुळे. मिक्स करू. जर तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही एक किंवा दीड वाटी गरम पाणी करून टाकू शकता, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. मला ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये हवी आहे. तडका तयार होईपर्यंत आपण झाकण लावून ठेवू, म्हणजे आपली खिचडी गरम राहील. आता इथे मी तडक्यासाठी तडका पॅन गॅसवर ठेवला, त्यामध्ये एक चमचा तेलाचा वापर करते. तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण मला सोडून घरात कोणी तूप खात नाही म्हणून मी इथे तेलाचा वापर करते. त्यात चिरलेला लसूण टाकला आहे, तो थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला. जिरे, जिरे छान फुलून वर आले की आपल्याला लाल मिरच्या टाकलेल्या टाकायच्यात. तुम्ही यात लाल चटणी टाकून देखील तडका देऊ शकता, पण त्याने एकदम तिखट खिचडी होईल. आपल्याला सिंपलच ठेवायची आहे, म्हणून मी इथे लाल मिरचीचा वापर केला नाही, सॉरी लाल चटणीचा. मिक्स करूया. आता खिचडीमध्ये आपला तडका टाक टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करायचे गरमच असताना. तुम्ही तडक्यामध्ये दुसरे पण पदार्थ ॲड करू शकता, जसे की कांदा, परत कढीपत्ता टाकू शकता अजून, पण मला इथे सिंपल ठेवायची आहे. कोथिंबीरशिवाय तर कोणतीच भाजी अपूर्ण आहे, भाजी काय खिचडी पण. मला कोथिंबीर टाकायला खूप आवडते. कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करूया. आपली खिचडी एकदम रेडी आहे. आता मस्तपैकी ताट वाढून घेऊया. कांदा आणि दोन पापड घेतलेत. खिचडी म्हणले की पापड हा आलाच. कमेंटमध्ये मला नक्की सांगा कोणाकोणाला खिचडीसोबत पापड आवडते. इथे मी साबुदाणा पापड पण घेतलेला आहे. आणि खिचडी थोडीशी अपूर्ण आहे, आता पूर्ण झाली. यावर मी एक चमचा तूप टाकते. तुपाशिवाय तर खिचडी एकदम खायला आवडतच नाही मला. आता मिक्स करूया आणि या मंडळी जेवायला. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सोनाली's किचन व्लॉग्सला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.